नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींसह देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पहिला पुन्हा धक्का. प्रत्येक जिल्ह्यात नेमले संपर्क प्रमुख. शिंदे सेना संपवण्यासाठी भाजपची पावलं असल्याचाही दावा. बघूया आजच्या थेट राजकीय 20 घडामोडी, महत्वाच्या महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी. मॉकपोल नको, फेरमतमोजणी करा. शेवटच्या तासात मतदान कसे वाढले? शिवसेना उद्धव ठाकरेंची जिल्हाधिकारी कार्यालयावरती थेट धडक. अलिबागच्या पांढऱ्या कांद्याने भाव खाल्ला, माळेचा दर गेला तब्बल 300 रुपयांवरती. शेतकऱ्यांना होतो याचा जबरदस्त फायदा. मिंध्यांनी मुंबईला खड्ड्यात घातले. घोषणाबाजीनंतर रस्त्यांचे केवळ 26%च भाग काम झाले. संजय राऊत यांची थेट टीका. शिंदे फडणवीसांच्या राजवटीत एकही जनसुनावणी झाली नसल्याचा दावा. मंत्रालयामध्ये लोकशाही दिनाची उडवली आहे थट्टा. शिवणकणवाडीत अन्य विषबाधा, रुग्णसंख्या 600 वरती. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असल्याने सरकार काय करते? तीव्र संताप. आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशीची गरज का? सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन आत्महत्या प्रकरणी हायकोर्टाने याचिकाकर्त्यांना फटकारले. ठाकरेंचा विजय. श्रीमंत मुंबई महानगरपालिका आता होणार कर्जबाजारी. भाजपने मुंबईची वाट लावल्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट दावा. दुष्काळी मराठवाड्यासाठी वर्षभरात नदीजोड प्रकल्प, वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात आणणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. रुपया कोसळला डॉलरच्या तुलनेत 87.35 नीचांकी पातळीवरती. रुपया कमकुवत झाल्याने महागाई वाढण्याचा प्रचंड धोका. शेतकऱ्यांचा घोटला गळा, कडधान्याचे भाव पडून शेतकऱ्यांना फटका. शुल्कमुक्त आयातीचा फायदा घेत एक वर्षात कडधान्य आयात दुप्पट. एप्रिल व मे महिन्यात 3 उष्ण लहरी येणार. नागपूरसह विदर्भात 47 अंशांपर्यंत तापमान जाण्याची वर्तवली आहे हवामान विभागाने शंका.
दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, सचिवस्तरीय प्रदत्त समितीच्या बैठकीत निर्णय. 8 अभ्यासक्रमांना मिळणार शिष्यवृत्ती, सरकारचा निर्णय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करा, डॉक्टर नामदेव किरसान यांची संसदेमध्ये थेट मागणी. भाजप सत्ता काय करणार याकडे लक्ष. देहूत जगद्गुरू संत तुकोबांच्या वंशजांची आत्महत्या. आत्महत्यापूर्वी लिहिली त्यांनी चिठ्ठी. सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याच्या आश्वासनाचं काय झालं? नाना पटोले यांचा सरकारला सवाल. सोयाबीनला मिळतोय 4,000 भाव. राक्षेला पराभूत सिद्ध करून 1 कोटी मिळवा, प्रशिक्षक रणवीर पोंगल यांचे आव्हान. महाराष्ट्र केसरी कुस्तीचा वाद अखेर रंगला. पीएम किसानचा 24 फेब्रुवारीला मिळणार 19वा हप्ता. शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार थेट 1,500 रुपये, केंद्र सरकारची मोठी घोषणा. शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटी कर्ज, महाराष्ट्रात सर्वाधिक 7.38 लाख कोटींची थकबाकी असल्याचा दावा. शिंदे फडणवीसांच्या राजवटीत एकही जनसुनावणी नाही. मंत्रालयामध्ये लोकशाही दिनाची उडवली आहे सरकारने थट्टा, ठाकरेंच्या सेनेचा थेट आरोप. दूध अनुदानाचे 11 कोटी रुपये थकवले, सरकारला कधी जाग येणार? सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. अदानीची घरगुती वीज महागणार, 9 टक्क्यांपर्यंत दरवाढीचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाकडे सादर. यामुळे लोकांमध्ये तीव्र संताप असल्याची भावना. पहिल्या टप्प्यात 30,000 पुस्तकांना दिली नवसंजीवनी. राज्यातील 135 शासनमान्य ग्रंथालयामध्ये पुस्तक होणार डिजिटल. शिंदेंच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवणार, आदित्य ठाकरे यांची ग्वाही. मुंबईत झालाय सर्वात मोठा भ्रष्टाचार. विशेष कार्यकारी अधिकारी 17,699 नियुक्त होणार. नियुक्तीमध्ये महिलांना मिळणार 33% प्रतिनिधित्व, सरकारची घोषणा.
सचिन तेंडुलकरला CK Naidu जीवनगौरव पुरस्कार, तर बीसीसीआयची मोठी घोषणा. बुमराह, मानधनाला सर्वोत्कृष्ट भारतीय क्रिकेटपटूची घोषणा. 16 मंत्री सुविय सहाय्यकाविना विभागाच्या कामावरती परिणाम. शेतकऱ्यांना देखील होतो याचा प्रचंड संताप. पैसा जातोय कुठे? महत्त्वाच्या प्रकल्पाबाबत महाराष्ट्र सरकारची भूमिका निर्लज्जपणाची. सांडपाणी आणि कचरा व्यवस्थापनावरून सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला अखेर फटकारले. तर शेतकरी बांधवांनो आणि महाराष्ट्रातील नागरिकांनो, या होत्या आजच्या राजकीय महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया पुन्हा संध्याकाळी नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत सर्वांना आपणाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.